ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
गणेशवाडीमध्ये सीमोल्लंघन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. गणेशवाडीमध्ये सीमोल्लंघन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. गणेशवाडीमध्ये हलगी, घुमकी, कैताळ व धनगरी ढोलच्या गजरात बिरदेव व यल्लमा देवीची व सासनकाठी यांची गावातून मिरवणूक काढण्यात आली. संस्थानकालीन स्मृती जागवणारा पारंपरिक सीमोल्लंघन सोहळा संपन्न झाला. विद्यामंदिर गणेशवाडी या शाळेच्या पटांगणावरती पार पडलेला गावकामगार पोलीस पाटील यांच्या हस्ते श्रीफळ फोडून व मान्यवरांच्या हस्ते हवेमध्ये बंदुकीच्या फायरिंग करून सोने लुटण्याचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी भाजपा अध्यक्ष महेश देवताळे, सरपंच प्रशांत अप्पिने, गावकामगार पोलीस पाटील संदीप अप्पिने, उपसरपंच जयपाल खोत, संदीप अंकल खोपे, राहुल कोळेकर, राकेश लोंढे, मल्लाप्पा अंकल खोपे व सर्व ग्रामस्थ व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. MAHANKARYA NEWSसाठी गणेशवाडीहून शुभम वासकर.